ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात झेंडूची लागवड केली होती, पण सततचा पाऊस, जमिनीमध्ये झालेला पाणीसाठा आणि रोगराई यामुळे शेतीचं नुकसान झालंय. एकीकडे खतं, औषधं, मजुरी यावर खर्च करून शेतकऱ्यांनी मोठी गुंतवणूक केली होती, मात्र ती सर्व पाण्यात गेली आहे. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेत. नुकसानीची व्याप्तीही मोठी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. फक्त धान्य पिकांनाच नव्हे तर फुल शेतीलाही शेतीमध्ये महत्त्व आहे. त्यामुळे झेंडू फुल शेतीचा पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी केली जाते. शेतीवरती संकट आणि सणावरती सावट. दसरा, दिवाळीसारखे सण जवळ आलेले असताना शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळालं असतं तर त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असतं, परंतु निसर्गाच्या कोपामुळे हंगाम वाया गेलाय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसते. सणासुदीचे दिवस असताना त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे आणि या सणासुदीच्या दिवसांमध्ये शेतकरी पूर्णपणे हतबल झालाय.
जे फुलं आहेत हे उद्या दसरा असून तोडण्याऐवजी तुम्ही झाडच उपटून फेकत आहात, काय सांगाल?
दोन तीन दिवसापूर्वी पाणी झालेलं आहे. पाण्याने पूर्ण आमची बाग गेलेली आहे. सोयाबीन म्हणा, मका म्हणा, या पिकांचे सुद्धा अतोनात नुकसान झालेले आहे. एक आमचं असं तळ आहे, एक एकरचं असं पाणी तुंबलेलं आहे तिथं तिथं तर पूर्ण कांदे गेलेले आहे. एवढीच विनंती कळकळीची मार्फत.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.